कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना नेते मनोज शिंदे यांच्या श्रीनगर येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. मनोज शिंदे यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करणार अशी भूमिका घेतली. त्यानंतर काही दिवसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी शिवसेनेत खऱ्या अर्थाने जाहीर प्रवेश केला. शिवसेना नेते मनोज शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून श्रीनगर परिसरातील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्याचे ठरवले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी व्यस्त वेळापत्रकातून थोडा वेळ काढून मनोज शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. यावेळी एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या दिवशी एकसष्ट लाडक्या बहिणींनी ओवाळून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्या लाडक्या भावाचे हात बळकट करण्यासाठी लाडक्या बहिणींनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मनोज शिंदे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, तसेच संपूर्ण वागळे हा लवकरच भगवामय होईल अशी भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. सदर जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना महिला आघाडी प्रमुख आणि माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे, वागळे विभाग प्रमुख व पाटण तालुका संपर्क प्रमुख परेश चाळके, समाजसेविका प्राजक्ता चाळके, शैलेश शिंदे, माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ, श्रीकांत कांबळे, कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातील माजी नगरसेवक, नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वालमताई या दहा जण. पुढचं मंडळ या, पुढचं मंडळ या.
ओके. ओके.
एक बुके द्याल.
Okay. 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 Okay.
थांबा एक मिनिट. हे दादा लोक सोडा. ठीक आहे ताई, या ताई, ताई ते हा हा ये दीक्षिता ये पुढे. इकडे बघा हो ताई, या नमस्कार. दीक्षिता पुढे, दीक्षिता पुढे, दीक्षिता पुढे, ताई या पुढे. पुढे ये दादा, ये दे. स्टार दे. इकडे बघा, इकडे बघा. ए ए हेमंत दादा, हे नाही या या पुढे या. ज्यांनी झालं त्यांनी बाहेर चला प्लीज.
आता मनोज शिंदे मला म्हणाले की तुम्ही साठ महिला इथं आरती घेऊन संध्याकाळपासून थांबलेला आहात, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं स्वागत करतो. हे थांबा. खरं म्हणजे सगळ्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. म्हणजे वाढदिवस माझा आहे, पण तुमचा जेव्हा जेव्हा असेल ना त्याला ऍडव्हान्स शुभेच्छा आजच देऊन टाकतो. खरं म्हणजे मनोज त्यांचा संपूर्ण परिवार शिवसेनेमध्ये सामील झाला, त्यांचं मी यापूर्वी मनापासून स्वागत केलेलं आहे शैलेश. आणि इथं बोर्ड मला सांगितलं मगाशी, पस्तीस वर्षानंतर भगवा बोर्ड इथं लागला आणि भगवा झेंडा फडकला. मनोज शिंदे एक होतकरू कार्यकर्ता, एक नेता, काँग्रेसमध्ये अनेक वर्ष काम केलं, परंतु शेवटी आपल्याला माहीत आहे की या महाराष्ट्रामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये एक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जरी अडीच वर्ष होता तरी सुद्धा कार्यकर्ता बनूनच मी काम केलं. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. आता सीएम म्हणजे त्यावेळेस मला सगळे चीफ मिनिस्टर म्हणायचे, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता डीसीएम आहे, आता dedicated to common man, common मॅनला समर्पित आपल्याला काम करायचं. आणि तुम्हाला मी एवढंच सांगतो की ए कोण आहे रे ए बाबा, हलक्यात घेऊ नका मला, हा हलक्यात घेतलं. अडीच वर्षात पूर्वी काय झालं महाराष्ट्रात माहित आहे ना? महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं आणि देशाने नाही, जगातल्या जगातल्या बत्तीस देशाने बघितलं.
देशाने बघितलं, देशाने
त्यामुळे पदवर खाली होतात, पद येतात, पद जातात, पुन्हा पद येतात, पण शेवटी या सर्व पदांपेक्षा मी खुर्ची बघत नाही, मी माणूस बघतो, माणसाचे प्रश्न बघतो, माणसाच्या समस्या शोधतो, खुर्ची शोधत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की मला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपेक्षा या महाराष्ट्रातल्या साऱ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख निर्माण झाली. ही ओळख सगळ्यात मोठी आहे, ही ओळख सगळ्यात मोठी आहे, सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून आज मनोज शिंदेजी तुमचं मनापासून मी स्वागत करतो. तुम्ही जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही. आपण सगळे सर्वसामान्य लोकांची सेवा करणारे लोक आहोत, आपण विकास करणारे लोक आहोत, सर्वसामान्यांना न्याय देणारे लोक आहोत. आणि म्हणून तुम्ही आलात, तुमचं स्वागत आणि सगळ्या या तुमच्या टीमचंही मनापासून स्वागत करतो. आता इकडे अख्ख्या वाघा इस्टेटमध्ये एकच झेंडा दुसरा दिसत होता. आता सगळा अख्खा वाघा इस्टेट भगवामय झाला.